नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर रावराणे. मित्रांनो, आज आपल्याकडे एक ताई आलेल्या आहेत आणि त्या आमच्याकडे आयुर्वेदिक उपचार घेत होत्या. आता त्यांची आयुर्वेदिक ट्रीटमेंट पूर्ण झालेली आहे. आपण त्यांच्याकडूनच ऐकूया की त्या जेव्हा इथे आल्या तेव्हा त्यांना काय काय त्रास होत होता, लक्षणं काय होती, कधीपासून त्रास होता आणि आयुर्वेदिक औषधं घेतल्यावर त्यांना कसा कसा फरक पडत गेला, किती दिवस त्यांनी औषधं घेतली आणि त्यांना आता कसं वाटतंय, ही आपण त्यांची प्रतिक्रिया या व्हिडिओमध्ये बघूया. नमस्कार ताई, आपण सांगा ना आपल्याला काय काय त्रास होत होता, तुम्ही इकडे आलात तेव्हा काय लक्षणं होती, आता तुम्हाला कसं वाटतंय, थोडक्यात सांगू शकता.
नमस्कार. मला व संधिवाताचा त्रास होता, पित्ताचा मला भरपूर प्रमाणात त्रास होता. मी ॲलोपॅथिक गोळ्या जास्त प्रमाणात घ्यायची, पण इथलं औषध चालू केल्यापासून माझ्या गोळ्यांचं प्रमाण खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी झालं आणि आता माझी म्हणजे वाताची लक्षणं थोड्या खूप प्रमाणात कमी झाली आणि मला आता नीट बरं वाटतं, म्हणजे पूर्णपणे असं.
असं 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 असं. ताई, तुम्ही पित्ताची औषधं किती वर्ष घेत होता, म्हणजे आठवड्यातून किती वेळा औषधं घेत होता आणि पित्ताची लक्षणं तुम्हाला काय यायची? आणि बहुतेक तुम्हाला टेनिस एल्बो होता, म्हणजे जे आपला कोपर असतं त्या ठिकाणी सूज आली होती आणि त्यामुळे त्या वेदना व्हायच्या आणि कंबरदुखी होती आणि पायाची बोटं दुखायची, तर ह्याच्यामध्ये आता कसा तुम्हाला फरक आहे?
मी जेव्हा इथे आले तेव्हा मला टेनिस एल्बोचा एवढ्या प्रमाणात होता की मला हातातून वज हाताने वजन उचलता येत नव्हतं, पण आता मी बऱ्यापैकी वजन उचलून मला पिळताही येत नव्हतं, ते आता मी व्यवस्थित कपडे वगैरे पिळते त्याच्याने. आणि मला पित्ताचा त्रास म्हणजे पाच वर्षापासून होता, पण आता खूप म्हणजे खूप प्रमाणात कमी झालेला आहे. हां, आणि मी ॲसिडिटीच्या खूप प्रमाणात गोळ्या घ्यायची, पण आता मी घेत नाही आहे गोळ्या. Thank you.
काय वाटतं तुम्हाला आयुर्वेदिक ट्रीटमेंटबद्दल, काय सजेशन तुम्ही देऊ शकता आमच्या व्ह्युअर्सना?
ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदाचं औषधाचा कोणताही साईड इफेक्ट होत नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे औषधं भले उशिरा पण लागू पडतात आणि हळूहळू म्हणजे प्रकृती सुधारण्यात खूप जास्त प्रमाणात फरक पडतो.
धन्यवाद ताई, तुम्ही अतिशय महत्त्वाची अशी तुमची आणि अतिशय चांगली अशी प्रतिक्रिया या ठिकाणी तुम्ही दिलीत, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. नक्कीच आपला हा आपली ही प्रतिक्रिया बघून अनेक अनेक वेगवेगळी लोकं आहेत जे वेगवेगळ्या आजाराने ग्रस्त आहेत, ती नक्कीच त्यांच्या जवळ आयुर्वेदिक डॉक्टरांना भेटतील आणि त्यां उपचार करून घेतील आणि लवकरात लवकर बरे होतील. खूप खूप धन्यवाद आपले.